Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा, काल मी पांडुरंग सरांच्या घरी पांडुरंग सरांच्या म्हणजे त्यांच्याविषयी जो व्हिडिओ बनवला होता, तर त्या व्हिडिओ खाली मला ढीगभर अशा कमेंट साचल्या आहेत, कमेंट आल्या आहेत सर्वांच्या. माझ्या महाराष्ट्रातल्या ताईंनी आणि दादांनी मला खूप म्हणजे छान कमेंट करून समजावलं आहे. काही काही कुणी कुणी तर खूप म्हणजे छान भाषेत समजावलं आहे आणि कुणी कुणी अशा काही तशा पण कमेंट केल्या आहेत बघा. तर त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही, कारण ज्याची जशी मानसिकता असते तसं तो कमेंट करतो. तर खूप म्हणजे मला त्या कमेंट बघून मला असं वाटायला लागलं की पांडुरंग सरांना भेटायला जाणं म्हणजे मी कुठेतरी काहीतरी जन्मामध्ये पुण्य केलं असेल, तर त्यामुळेच माझी त्यांची भेट भेट झाली असेल. तर एवढ्या सर्वांच्या कमेंट म्हणजे सांगितलेलं सर्वांनी की ताई तू असं पांडुरंग सरांविषयी असं बोलू नको की हो हे चुकीचं आहे, तू हे बोलते हे, तर त्यांची बदनामी वगैरे करू नको की तू त्यांची बदनामी वगैरे करू नको. आणि पूजा ताईला, पांडुरंग सरांना आणि पूजा ताईला दोघांना पण सॉरी. तर मी असा हा व्हिडिओ टाकल्याबद्दल पांडुरंग सरांचा पण मला कॉल आला होता, पण जास्त काही इश्यू झाला नाही त्याबद्दल, कारण की मला अगोदरच माझी चूक समजली होती, त्यामुळे जास्त काही इश्यू झाला नाही. तर मी त्यांना पण सॉरी म्हणेल आणि पूजाताईला पण सॉरी सांगेल. पूजाताई व्हिडिओ बघतील की नाही मला माहीत नाही, तरी पण मी त्यांना दुपारी कॉल वगैरे करणारच आहे. तर कॉल करून मी त्यांना सांगेन की पूजाताई सॉरी. तर त्यांनी व्हिडिओ बघितला आहे की नाही माहीत नाही मला तसं पण, तर असू द्या. आणि काही कुणी कुणी खूप छान कमेंट केल्या आहे. तर बघा, मी तुम्हाला त्या ताईंच्या कमेंट वाचून दाखवते. तर बघा, एका ताईने कमेंट केली आहे, काहीतरी टेन्शन असेल म्हणून असे वागले असतील, नाहीतर असे वागणार नाही. असले ताई समजून घे पांडुरंग दादाला, त्यांची टीम त्यांना सोडून गेल्यामुळे त्यांचे व्हिडिओ चालत नाही, ते स्वतःच्या कष्टावर मोठे झालेत, राग येऊ देऊ नको ताई, मी तुला सबस्क्राईब केला आहे. तर thank you ताई, तुझी कमेंट बघून मला नंतर खूप फील झालं आणि असं वाटलं की कशाला मी हा व्हिडिओ टाकला असेल. आणि बरं झालं मी कमेंट ऑप्शन वगैरे चालू ठेवलं. तर जर मी कमेंट ऑप्शन बंद केला असतं तर मला माझी चूक समजली नसती बघा, की मी वेगळ्याच भ्रमात राहिले असते आणि मला असं वाटलं असतं की चला आपली काही चुकी, ते आम्ही सगळं म्हणजे त्यांचंच हे केलं असतं आणि दुसरा पण व्हिडिओ काही पण बनवून टाकायला मागं पुढं बघायला हे झालं असतं, मागं पुढं बघितलं नसतं. तर सर्व दादांच्या आणि ताईंच्या कमेंटमधून मला कळलं की हे मी चुकीचं करत आहे. तर मी सर्व दादा आणि ताईंचा मान राखून मी इथून पुढे खूप छान छान व्हिडिओ बनवेल माझ्या फॅमिलीसोबत, असे व्हिडिओ नाही टाकणार त्यांचे. तर माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा. तर सर्वांचा मग माझ्या ताईंचा आणि दादांचा मला अभिमान खूप वाटला की यांनी मला म्हणजे कुणी कुणी वाईट पण कमेंट केल्या आहे. तर मी त्या वाईट कमेंटविषयी एक सांगेन की प्लीज अशा म्हणजे अशा कमेंट करत जाऊ नका. प्रत्येकाला मन असते, प्रत्येकाला मन असते आणि प्रत्येकाला त्या कमेंटचा मनस्ताप होतोच. आणि प्रत्येक काल मी ते कमेंट बघून कुणी कुणी वाईट केलं कमेंट केलं तर त्या कमेंट बघून मला एवढं टेन्शन आलं की म्हणजे मी किती वेळची त्या टेन्शनमध्येच होते. तर एखादं डिप्रेशनमध्ये जाऊ शकतं, तर अशा कमेंट नका करत जाऊ प्लीज. सर्वांना म्हणजे हात जोडून विनंती करते की कमेंट करताना जरा थोडासा तरी विचार करा. तुम्ही चांगल्या भाषेत समजावलं तरी पण मी समजून घेऊ शकते ना, असं का बोलत, असं का करायच्या कमेंट. तर कुणी कुणी म्हणजे बघा अजून तुम्हाला मी कमेंट सांगते, मला काही काही कमेंट खूपच आवडल्या आणि तर ज्या कमेंट मला आवडल्या तर ती मी ती स्क्रीनशॉट घ्यायला पाहिजे होता, तर यांना ज्या आवडल्या त्यांनी ते घेतलं आहे स्क्रीनशॉट, तर त्याच मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. तर कुणी कुणी पांडुरंग सरांविषयी पण म्हणजे हे केलं आहे, पांडुदादा असं काही काही करू शकत नाही. तर ठीक आहे, मला समजलं पांडुदादा असं काही करू शकत नाही, तुमच्या मताशी मी सहमत आहे, मला समजली माझी चूक. आणि चॅनल नंतर एकांनी सांगितलं, नंतर कुणीतरी सांगितलं आहे, हां संगीता, हां त्यांनी सांगितलं आहे पांडुरंग सर कधी असं करणार नाही, असं कोणाच्या नावाची बदनामी करू नका. ठीक आहे, समजल्या मला संगीता ताई तुमच्या भावना. तर दुसरं एक मनीषा त्या ताईंनी पण मला सांगितलं आहे. आणि तर एक रमेश म्हणून एक रमेश, तर त्यांनी सांगितलं आहे पांडुदादा असं वागू शकत नाही, तुम्ही खोटं बोलू नका. खोटं मी बोलत नाही, होतात प्रत्येकाचे गैरसमज, चूक ही माणसाकडूनच होते. तर मी पण माणूसच आहे, माझ्याकडून पण चूक माझ्याकडून झाली असेल चूक तर सगळ्यांनी समजून घ्यावा. जसं सर्व ताई आणि दादांनी मला कमेंटद्वारे जसं सर्व सांगितलं तर तसंच तर त्याचप्रमाणे मला माझी चूक पण समजून घ्या आणि चूक माणसाकडूनच होत असते, तर मला मान्य आहे माझी चूक झाली. आणि कुणी टाकले काय माहीत ते, राजेश्री, हां अगं तू वेडी आहे का, पांडू कधी कोणासंगे वागत नाही, दोघे भाऊ खूप छान आहे, खरंच खूप छान आहे दोघे भाऊ. तर सोमनाथ सरांचे पण व्हिडिओ खूप छान असतात, तर त्यांना पण त्यांच्या पण घरी मला जायचं होतं, पण ते पुण्याला कुठंतरी गेले होते आणि आम्हाला पण उशीर झाल्यामुळे मी नाही जाऊ शकले तिकडे. तर नेक्स्ट टाईम मला पांडुरंग सरांच्या टीममध्ये काम करायची खूप इच्छा आहे. तर मी कधी जेव्हा यांना आणि शंभूला 4-5 दिवस सुट्टी असेल तर तेव्हा मी आवर्जून त्यांच्या टीममध्ये काम करण्यासाठी जाणार आहे बघा.
तर बघू त्यांना पण मी बोलेल की सर मला तुमच्या टीममध्ये काम करायचं आहे, तर बघू काय म्हणतात ते. आणि 4-5 दिवसासाठी सुट्टी असेल तर तेव्हा मी त्यांच्या टीममध्ये काम करण्यासाठी जाणार आहे बघा. तर ठीक आहे तर बाकी काय नाही, एवढेच होते.
मित्रांनो, आता मला पण जायचं आहे ऑफिसला, तर घ्या समजून काय झालं असेल ते. Bye bye. बोला काय नाही, मला टाईम झाला, मी जातो पहिल्यांदा.
अजून काय? तर बघा यांना काय कॅमेऱ्यासमोर जास्त काय बोलता येत नाही, त्याच्यामुळे ते नॉर्मलीच बोलत असतात.
बाकीच त्याच्यामध्ये
आणि तर त्यांची साथ मला पाहिजे असते, त्याच्यामुळे ते मला साथ देतात, पण त्यांना जास्त कॅमेऱ्यासमोर बोलता येत नाही, तर ते फक्त मग सपोर्ट करतात मला आणि नॉर्मली काय आहे तेच बोलतात. आणि चला तर त्यांना पण आता जायचं आहे ऑफिसला, तर उशीर झाला आहे त्यांना पण जायला. आवरून तयार आहे, बॅग वगैरे शेजारी घेऊन, तर टिफिन वगैरे भरून द्यायचं आहे आणि निघायचं आहे त्यांना. तर असू द्या, मग असेच म्हणजे जशा कमेंटच्या माध्यमातून सांगितलं तर तसंच इथून पुढे पण मला सपोर्ट करत जावा आणि मी तुमची त्यासाठी आभारी आहे. Thank you सर्वांना. आणि तर चला बाय बाय.
बाय बाय.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला विसरू नका.
करा, सबस्क्राईब करा.
तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी पूजाताई त्यांनी मला म्हणजे मी तिथून निघताना कसे आम्ही निघालो तिथून आणि त्यांनी आमचा कसा पाहुणचार केला निघताना, हे ते सर्व मी उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका. पूजाताईंनी आणि वैशालीताईंनी मला निघताना हळदी कुंकू वगैरे त्यांच्या आईंनी हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि तर एक म्हणजे पिऊ खूप रडत होती, तिला काही सर्दी वगैरे झाली होती, तरी पण त्यांनी मला हळदी कुंकू वगैरे लावून मग खूप छान माझा पाहुणचार करून आणि आप्पांनी सांगितलेलं पूजाताईंना त्यांना टिफिन म्हणजे चपाती वगैरे ती मुलासाठी, तर त्यांनी पण पूजाताईंनी चपाती वगैरे दिलेली शंभूसाठी. आणि तिथून निघताना तर तो व्हिडिओ मी उद्याच्या व्हिडिओ तर तो व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. आणि शंभूची नंतर शंभूचा ड्रेस राहिलेला तिथं विसरून आंघोळ केल्यानंतर त्यांनी ड्रेस राहिला, तर त्याबद्दल पण पूजाताईंनी मला कॉल केला की पोराचे कपडे राहिले की हो. मग मी मग बोललेले त्यांना राहू द्या म्हणून, असं आता काही विसरले माझ्याकडून. तर असू द्या, बाय बाय सर्वांना. तर बघा उद्याच्या व्हिडिओमध्ये मी पूजाताईंचा आमच्या म्हणजे तिथून निघताना कसा म्हणजे पाहुणचार केला, तर तो व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. तर बघा उद्याच्या व्हिडिओमध्ये.